नमस्कार, Asha's Yummy Recipesमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. माझ्या चॅनलवरती अगदी साध्या सोप्या पद्धतीने खमंग आणि चविष्ट रेसिपीज कशा बनवायच्या हे दाखवल्या जातात. तर तुम्हाला जर अशा रेसिपी हव्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आपण लहान मुलांची आवडती भाजी म्हणजे bhindi, ती कशी बनवायची तीही अगदी झटपट आणि खूप चविष्ट आणि स्वादिष्ट ते पाहणार आहोत. चला तर मग पाहूया ही bhindi बनवायची तरी कशी. तर सर्वप्रथम मी पाव किलो bhindi साधारणतः घेतलेली आहे आणि ती बारीक स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. त्यानंतर तव्यावरती किंवा तुम्ही कढई घेऊ शकता, त्याच्यामध्ये मी तेल घेतलेलं आहे. साधारणतः 2 चमचा तेल मी याच्यामध्ये घेतलेलं आहे आणि तेल छान कडकडीत आपण गरम करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये जिरे अर्धा चमचा, मोहरी अर्धा चमचा याच्यामध्ये टाकून घेणार आहे. आणि याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं हे लक्षात ठेवायचं की तेल छान गरम करूनच याच्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकून घ्यायची आहे, कारण याचाच खमंग फ्लेवर आपल्या या भेंडीला येणार आहे. तर जिरे मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये चिमूटभर मी हळद टाकलेली आहे. हळद टाकल्यानंतर त्याच्यामध्ये ही bhindi जी मी चिरून घेतलेली आहे ती टाकून घेतलेली आहे. ती आपण छान मीडियम फ्लेमवरती ही bhindi परतणार आहोत. आणि या भेंडीसाठी आपण खूप खूप कमी साहित्य वापरणार आहे. ह्याच्यासाठी कांदा नाही किंवा गरम मसाले, धने पावडर काहीही वापरणार नाही, तरीही भाजी खमंग आणि चविष्ट लागणार आहे याची मी गॅरंटी देते. तुम्ही एकदाही मुलांना bhindi बनवून तर द्या, तुम्हाला याच पद्धतीची bhindi दे असा हट्ट करून मुलं तुम्हाला मागतील याची मी गॅरंटी देते. तर त्याच्यासाठी तुम्हाला संपूर्ण रेसिपी पाहावी लागेल. रेसिपी अतिशय सोपी आहे आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून, लाईक करून, सबस्क्राईबच्या साईडला जे बेल आयकॉन असतं ते क्लिक करायला विसरू नका आणि माझ्या रेसिपीज आवडली तर शेअर करायलाही विसरू नका. आता bhindi आपण 2 ते 3 मिनिटं छान परतलेली आहे. नंतर त्याच्यामध्ये मी थोडं चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि जो आपला घरगुती मसाला असतो तो मी अर्धा चमचा याच्यासाठी वापरलेला आहे, कारण मी ही bhindi लहान मुलांसाठी बनवणार आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, काहीच हरकत नाही. आता bhindi आणि तिखट टाकून ही bhindi मीडियम फ्लेमवरती 2 ते 3 मिनिटं छान परतून घ्यायची आहे. सकाळच्या घाई गडबडीच्या वेळेस ही रेसिपी एक उत्तम पर्याय आहे. तुम्ही या पद्धतीने ही bhindi मुलांच्या टिफिनला वगैरे देऊ शकता. याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट वगैरे आपण काहीच घातलेलं नाही, तरीही या भाजीला खूप खमंग फ्लेवर येतो.
आपण 2 ते 3 मिनिटं ही bhindi परतलेली आहे. त्यानंतर आपण शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. शेंगदाण्याचा कूट म्हणजे कच्च्या शेंगदाण्याचा कूट नाही हा. शेंगदाणे आपण छान भाजून घ्यायचे आहेत आणि ते आपण शेंगदाणे हे जास्त प्रमाणामध्ये भाजून त्याचा शेंगदाण्याचा कूट बनवून 10-15 दिवस स्टोअर करून ठेवू शकतो, काहीच हरकत नाही. तर मीही तसंच करते. शेंगदाणे छान भाजून त्याचा मी कूट बनवून डब्बा भरून ठेवलेला आहे, तोच कूट मी याच्यासाठी टाकलेला आहे. आणि कूट टाकल्यानंतर आपण हे पुन्हा bhindi शिजेपर्यंत छान परतून घ्यायची आहे. आणि ही bhindi शिजवत असताना प्लीज झाकून शिजवू नका, वाफवू नका. अशीच आपण उलथन्याने थोडं थोडं हलवत हलवतच ही bhindi छान परतत परतत शिजवून घ्यायची आहे. तर आता तुम्ही पाहू शकता माझ्या bhindi अगदी मोकळी मोकळी सुटसुटीत झालेली आहे. याच्यामध्ये असं भेंडीचं असं गिळगिळ वगैरे झालेली नाही आहे. तर त्याच्यासाठी काय केलेलं आहे, मी bhindi परतत असताना तिखट, मीठ, शेंगदाण्याचा कूट वगैरे टाकून मी परतत आहे. त्यामुळे आपली bhindi छान मोकळी मोकळी झालेली आहे. या भेंडीला खूप खमंग आणि चविष्ट स्वाद येतो. तुम्ही करून पाहिल्याशिवाय तर तुम्हाला समजणार नाहीच. तर रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि माझी रेसिपी वेळात वेळ काढून पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. दिसायलाही अगदी सुंदर दिसत आहे भाजी ही. तुम्ही एकदा जर मुलांच्या टिफिनला ही भाजी दिली तर तुम्हाला हीच bhindi दे म्हणून मुलं हट्ट करत बसतील.